हाड, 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 हाड. कुठे कुत्र कुत्र कुठे? हाड, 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 हाड. शरू, गप्प बस, बास बर का मी. शरू, जाऊ दे. शरू, शरू, ते गाणं म्हण. शरू, शरू, इकडे आपण हे गाणं म्हणूया. तू म्हण आनंद, हे आपलं हे म्हणूयात आपण, निशंक होईल म्हणा. चल. एवढं नाही म्हणायचं, सुरात म्हण, सुरात, सुरत म्हण, सुरत, सुरत म्हण. सुरत म्हण. हा. सुरत म्हणा, म्हणा, म्हणा. निशंक होई, निर्भय होई रे मना, प्रचंड रे रे म्हणा, ले नाही, रे म्हणा, रे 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 रे. बबडी, असं म्हण, काय रे?
काय रे?
हा, मग निशंक होई ले नाही, रे म्हणा.
ले म्हणा.
रे म्हणा.
रे म्हणा.
हा, निर्भय होई
ले म्हणा.
प्रचंड स्वामी
बाय.
वेळ ही घुंगरी, माझी घुंगरी, बुम बुम. इकडे बघ, चल, आपल्याला जायचंय पटकन, मावडी ओरडल. चल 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 चल. मी चालले बर का, मी चालले, मी चालले. मी नाही ठेवणार तुला आता. मग इकडून आवरून मी तुझं आवरणारच नाही, मी फक्त माझंच आवरणार. चल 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 चल. हा, बरं. इकडे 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 थांब. सरळ सरळ थांब, सरळ थांब, सरळ. ए, हलू नको ना, हलू नको. इडलीवाला अण्णा, डोशावाला अण्णा, उत्तप्प्यावाला अण्णा, मी वडा, मी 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 मी.
इकडे चल, किस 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 पटकन चल बेबी, चल बरं का, उशीर झालाय. जाऊ दे, नाही आवरायचं मला. कंगवा कुठे? कंगवा. तू ह्याच्यात का सगळं भरलं असशील असं? हा, पुस्तक, क्लिप, काय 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 भरलंय ह्याच्यात? हा, डीमार्टची पिशवी ती सामानाची. अरे घोड्या, केस धुतलेत, वाळले का? अयो, केवढी मोठी इथपर्यंत केस झालेत आता तर. आई शपथ. शरूची केस तर केवढी मोठी झाली, मम्मा एवढीच पायापर्यंतच येत आहेत आता. वाढवायची ना? वाढवायची ना?
मला बघू द्या.
हर्षद असं दिसतं का? हा वा, किती मोठी झालेत केस, माहिती नाही. आणि हेअर कट तर सुंदर दिसतोय. काल मावडी म्हणत होती छान नाही दिसत असं, पण दिसतंयस तू छान. शरा, आता काय करायचं? इकडे इकडे इकडे, अजिबात no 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 means no. मग राहू दे, मला न्यायचंच नाही तुला कुठं. No means no, what no means no. सरळ सरळ मला काढ, तुझं तो आवर.
दे.
हा दे नाही, आपल्याला जायचंय, उशीर झालाय आपल्याला जायचं. यो, तुला यायचंय का आमच्यासोबत? का तू काकाजवळ घरी राहशील? सांग, यायचंय ना?
नाही. काका येणार आहे.
काकाचं नाही माहित, पण माऊली येणार आहे.
काका काका.
ओ, काय झालं लोडीला? काय झालं माझ्या बबडीला? मला लिप बामसाठी, लिप बामसाठी, लिप बामसाठी, लिप बामसाठी, लिप बामसाठी, I know, lip बामसाठी. शरू, मग मी नाही नेणार तुला, दात खराब होतात. पडशील इकडे, पडशील, इकडे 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 चल, पडशील पडशील. लागल. काय झालं? केस गेला तोंडात. शरू आणि मम्मा सेम सेम. कानातले कुठले घालू? कानातले कुठले घालू यातले?
आहेत कानातले कुठे?
आहेत ना. ते घालू? ठेवते तो वरती घालते.
लबर कुठला लाव मी?
नको बाबा, हेअरस्टाईल वेअरस्टाईल काय मला नाही जमत मला. रबर कशाला लावायचं तुला?
लाव ना मला.
नाही, आपण नाही लावायचं रबर. चल, आपल्याला शूट करायचंय ते प्रॉडक्टचं.
कुठे?
अयो, फटके देईन आता तुला मी. सोड सोड सोड, लवकर सोड. कुठलं कानातले दिलेले हे का? बस.
मम्मा परत नाही करणार, परत नाही खाणार माती मम्मा.
माती खाल्ली की तुझे दातच काढून आणणार आहे मी परत.
परत नाही ना खाणार.
तेच खाल्लं की काढून आणणार. खाऊ नको, नको खाऊ, पण परत जर खाल्लं तर मी तुझे दात काढून आणणार म्हणजे आणणार.
परत नाही खाणार.
कळलं का तुला?
परत नाही ना खाणार.
मग नको खाऊ. खाल्लं तर आणणार आहे पण दात काढून.
बाबू बघू घातले का ते?
घातले.
ते वाले घातले का बघू ना.
क्लिप्स कुठे आहेत सगळे?
हा
क्लिप कुठे आहेत सगळे आपले?
कोणाचे?
डबा कुठे आहे क्लिपचा? बेबी, मी काय म्हटलं तुला?
हा काय?
परत जर मला कळलं तू माती खाल्लेली तर मी तुझे हे काढून आणणार दात. कळतंय का?
हा थांब मम्मा, मला माशी करायची.
काय करायचे?
माशी माशी.
मासे कशाला?
हा करायच्या.
नो नो, चल इकडे.
इकडे बघ, करू का?
हा
किती आणू माशी?
काय नको आणू,
आणू दे ना ग.
नको, आम्हाला नको आहेत तुमचे मासे. आम्ही नाही, आम्हाला नको आहेत तुमचे मासे. आम्ही चिडलोय.
का?
तुम्ही वेड्यासारखं वागताय म्हणून आम्ही चिडलोय.
मम्मा
एकदा मम्माने काय शिकवले? एकदा काय शिकवले मम्माने?
एकदा परत नाही विचारायचं. परत परत नाही विचारायचं.
परत परत नाही विचारायचं. एकदा जर नाही म्हटलं मम्मानी तर परत परत नाही विचारायचं, असं ठरलंय ना?
हा
बेट
मम्मा हे दोन्ही काय लावले?
बघू इकडे बघ. आपण 10 मिनिटं झालं आवरतो आहोत, 10 मिनिटं, आणि फायनली आपलं आवरून झाले. कानातले चांगले दिसतात का? तू दिले
हा
छान दिसतात, छान दिसतात का कानातले?
थांब बघू दे ना.
बघू ना.
नाही, शाळेला नाही जायचं.
मम्मा, पाण्याची बॉटल पाण्याची बॉटल दे ना बाई.
हे धर, वॉलेट धर हातात माझं एक मिनिट. पाण्याची बॉटल मावच्या इथे घेऊयात आपण. माझं ते सन्स हे आणि इकडे काय म्हणतात त्याला, मॉइश्चरायझर आणि ह्याच्यात टाकायला.
मम्मा, मला
इकडे पर्स,
नाही, नाही.
चार्जर, मोबाईल घेऊया.
तुम्हाला पाणी देते. मम्मा, हे पण दे ना.
काय काय आहे ते?
हे वाचायला.
काय वाचायला?
हे.
बेबी, पुस्तक वाचायला नाही चाललोय आपण. माघारी आल्यावरती वाचूयात पुस्तक. मी तो गोष्ट वाचून दाखवेल तुला. पॉवर बँक,
तुझ्या नावाने एकटीच घाबरतेस ग.
पॉवर बँक लागेल. हा,
एकटीच घाबरते.
काय
खेळत.
काय घाबरतेस?
तुझे नको मला शद्रे, मला नको या.
काय काय पण कशी वाचतेस तू? चल
नाही, नाही, नाही.
बेबी, ऐक ना बेबी, बेबी चल जायचं आपल्याला. चला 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 चला.
मला पाणी दे ना.
हा देते पाणी.
पाणी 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 म्हणजे तर मी सारखं तू पाणी दे.
पाणी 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 धरा पाणी, धर पाणी, पाणी धर, पाणी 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 जरा पी पाणी पटकन.
पाणी पाणी. पाणी.
बापरे बापरे, पाणी पिऊन ये, पाणी पिऊन ये, पाणी पिऊन ये, पाणी मी इथंच आहे, ऐक आवाज. पाणी पिऊन ये की, पाणी पिऊन ये, पाणी पिऊन ये. आधी पाणी पी, जायचं आपल्याला अजून, पाणी पी पहिले.
मम्मा, पाय अशी कर ना.
काय?
अशी कर ना पाय.
आयुष्यमान भव, खूप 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 मोठी हो, खूप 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 मोठी हो, खूप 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 मोठी हो. चलो आम्ही चाललो आहोत आणि कसं दिसतोय ते दाखवतो तुम्हाला. त्याच्या अजून आम्हाला आवरायचंय तसं घरातलं, तसं नाही करायचं. ही आहे मी आणि ही आहे माझं गोडुलं मुलग, मुलग माझं गोडुलं. आमचं सगळं आवरून पोट भरलंय, खाऊन पिऊन झालंय आणि आम्ही चाललोय बाहेर कुठेतरी फिरायला. कसं दिसतोय बघायचं तुम्हाला. बेबी इकडे, बेबी इकडे आली.
थांब ना मम्मा. मम्मा, सँडल घालू दे.
घरात नाही घालायचं सँडल. तर छान दिसतोय ना हा टॉप. ॲक्च्युली हा जो कलर आहे तो थोडासा मला वाटत होतं मला चांगला दिसेल की नाही दिसेल, पण तरी पण मी ऑर्डर केला. दुसऱ्यांदाच घातला I think, पहिल्यांदा पण घातला होता, पण थोडं कन्फ्युजन होतं ब्लॅक टॉपवरती चांगला दिसेल की नाही दिसेल, बट स्टील ठीक आहे, आपल्याला सगळे कलर चांगले दिसू शकतात. आणि शरू काय करतंय? कुठले सँडल घालतेस? हे वाले? ठीक आहे घाला.
घाल तू, मी पण आवरते. बाकी गेट रेडी विथ मी तर असं म्हणणार नाही, बट आमचं जे असतं ते रोजचं सकाळचं असंच असतं, आवरा आवरी गोंधळ हे ते सगळं. आणि जस्ट तुमच्या सगळ्यांच्या डिमांड्स असतात की जे असेल ते प्लीज तुम्ही ब्लॉगमध्ये टाकत जा. सो ट्राईंग तुम्हाला आवडलं तर छानच आहे आमचं बॉन्डिंग, आणि ज्याला नाही आवडणार त्यांनी स्क्रोल करू शकता. इकडे जरा कशी दिसतेस बघू दे, छान दिसते तुला.
Then return.
Done.
Return.
खाऊन खाऊन नुसतं ढेकरा देतोय तू तर. चला. ओ ओ, ओ. बापरे. उठव मला रताळे. अयो कसं पडलो आपण. ओ माझ्या कोपऱ्याला लागला, पण नशीब मोबाईल नाही सोडला, ब्लॉग पण नाही सोडला. कळलं तुला? लागलेली जोरात कोपऱ्याला.
मला तर बॉटल लागलं.
कशी काय रडा नाही लागले तर? रडत कशी काय नाही तुला लागले तर?
माझ्याकडे काय नाही लागली मग.
रडती कशी काय नाही तू? चोर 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 चोर. काय काय करणार त्या पैशांचं? काय करणार, काय करणार त्या पैशांचं?
काय मम्मी तुला ठेवते.
नाही पण त्या पैशांचं काय करणार आहे तू?
मम्मी ना मस्त
काय करणार आहे?
माझं
काय मग पेट्रोल टाकायचंय त्याचं.
हा ना मग देते ना.
काय माझी मन अजून ते घेतलेले खिशातले पैसे 7 रुपये आहेत, 10 होते, 4 रुपये दे. काय करणार त्याचं? काय करणार आधी सांग, काय करणार? ट्रेनमध्ये बसणार? आपल्या बापाने 4 रुपये ट्रेनमध्ये बसलं होतं का?
मी बघते.
4 रुपये ट्रेनमध्ये बसले. आता ती म्हणाल तिला कळत नाही, नाही तर ती म्हणली असती 6 रुपये तर मामाने पेट्रोल टाकलं असतं का? बाहेरचं खाऊन खाऊन पोट सुटायला लागले रे बाबा.
मम्मा प्लीज प्लीज
काय करणार? प्लीज काय हात जोडून काय प्लीज 4 रुपयांसाठी काय करणार?
प्लीज
काय सांग त्याचं मग देते.
बस ना.
कुठं? तेच की आपल्या काकांनी बसलो होतं का 4 रुपये ट्रेनमध्ये? बाबड्या लय पैसे लागतात त्याला.
मम्मी प्लीज
बरं ठीक आहे, असू देत, राहू देत, राहू दे.
प्लीज.
अरे ठीक आहे, घे ना मग आता. हे नाही, हे नाही, ते दिलेत तेवढेच घे.
मम्मा एवढे नाही बसून.
एवढ्यात पण नाही मिक्स करून बसत ट्रेनमध्ये, त्याला लय पैसे लागतात. चला असू द्या. बाय the way, हा ब्लॉग इथपर्यंतच बघा. इथून पुढचा सेकंड पार्ट आम्ही कुठे गेलेलो, काय घेतलं, काय काय शॉपिंग केलं किंवा कशासाठी का असं वाट बघत होतो आणि कुठे चाललो आहे, हे सगळं तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल. कारण आपण छोटे छोटे ब्लॉग बनवूया. असं आहे की तुमचे ब्लॉग खूप लेंदी होत आहेत, बट ठीक आहे, आता ठरवून काही नाही आहे, जसं आहे तसं आहे. बघा, एन्जॉय करा. पुढच्या ब्लॉगसाठी रेडी राहा, लाईक करा.
फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs> I
धन्यवाद. Next time तुम्हाला दाखवत आहे आम्ही कुठे गेलो होतो.
thank you for supporting. कुठे गेलो होतो? Yes, bye bye.
Bye bye. आज आम्ही चाललोय मॉलला.
Stay tune.
Thank you.
<laughs>